गावाला आलं ना की अशी मस्ती चाललेली असते. हातरुणं सगळी काढायची आणि त्यात उड्या मारायच्या, ब्लँकेट काढायची, त्यात लपून बसायचं. पण तो जो पसारा उचलायला लागतो ना, तो आपल्यालाच पसारा उचलायला लागतो. आता तिकडचा पसारा बघून म्हटलं आधी इकडचा पसारा उचलून घ्यावा, कारण खाटव तर आमच्या कंटिन्यू पसाराच असतो. कोणी येईल ती टाकतं आणि पोरं तर करतातच करतात. पसारा सगळा आवरला, नंतर हे बेडशीट वगैरे व्यवस्थित लावून घेतलं आणि वलनीवरचे कपडे आहेत ते सुद्धा व्यवस्थित घड्या घालून ठेवून दिली. आणि किती जरी पसारा आवरला तर परत होणारच असतोय. आता इकडचा पसारा उचलत्या म्हणून तो रडत होता की पसारा नाही उचलायचा आणि उचलला तर मी परत करणार. म्हणलं आता परत केला तर तुझा तू उचल, तसा तो गप्प बसला. आणि मी थोडंसं यांना सामान आणायला सांगितलं होतं, ते घेऊन आले होते, तेच मी इथं काढत होते. थंडीसाठी ना तुम्ही गुलाबजल आणि ग्लिसरीन नक्की वापरा, एकदम इफेक्टिव्ह असं आहे, अजिबात अंग फुटत नाही. नंतर ना त्यांनी थोडीशी खरेदी केली होती, त्यांना हे गिफ्ट भेटलं, मला एवढा आनंद झाला होता ना ते गिफ्ट बघून. नंतर ना चार वाजतासाठी ना म्हणजे मी इथं कॉफी बनवत होते, मुलांनासुद्धा दूध दिलं. बाहेरचं पॅकेटचं दूध मी काही जास्त देत नाही, त्यामुळे गावाला आल्यावर दूध मी थोडंसं जास्त मुलांना देते. तर संध्याकाळी स्वयंपाक केला. चला बाय.